मित्रांनो, तुम्ही स्वागत आहे Brain Boom मराठीवर. आज आपण बोलणार आहोत अशा डिजिटल लव्ह लेटर बद्दल ज्याने संपूर्ण जगाला वेड केलं होतं. हो, I love you हा एक साधा ईमेल नव्हता, हा होता जगातील सर्वात धोकादायक व्हायरस. एका क्लिकने करोड संगणक बिघडले, कंपन्यांचे काम थांबलं आणि इंटरनेटवर माजली एकच दहशत, लवबग नावाच्या या व्हायरसची. मित्रांनो, सगळ्यात आधी समजून घेऊया संगणक व्हायरस म्हणजे नेमकं काय. जसं माणसाच्या शरीरात जंतू म्हणजेच व्हायरस शिरला की आजार होतो, तसं संगणकात computer virus शिरला की सिस्टीम क्रॅश होतो. हा एक लहानसा कोड असतो जो स्वतःची कॉपी काय करत असतो, तयार करत असतो, इतर संगणकामध्ये पसरवत असतो आणि फाईल्सला काय करतो, एकदम क्रॅक करत असतो. थोडक्यात सांगायचं तर हा एक डिजिटल रोग आहे. तर या व्हायरसचा जन्म कसा झाला? साल होतं 2000, जेव्हा ईमेल आणि इंटरनेटचा काळ नुकताच वाढत होता. लोकांना इनबॉक्समध्ये ईमेल येणं म्हणजे एक प्रकारचं एक्साइटमेंट वाटायचं. एका दिवशी जगभर लाखो लोकांच्या ईमेलमध्ये एकच मेसेज आला. सब्जेक्ट लाईनमध्ये लिहिलं होतं I love you आणि खाली एक attachment, love letter for you text vibes. कोण उघडणार नाही? पण जसजसं लोकांनी त्या फाईल्सवर क्लिक केलं, त्यांच्या संगणकाचं लव्ह स्टोरी एकदम the end झाली. त्या फाईलमध्ये होते एक छोटंसं व्हिज्युअल बेसिक स्क्रिप्ट जे संगणकात शिरतात सिस्टीम मधल्या फाईल्सना काय करायला लागलं, डिलीट करत होतो. हा व्हायरस स्वतःची कॉपी बनवून तुमच्या ईमेल कॉन्टॅक्ट लिस्टमधल्या सगळ्यांना पाठवत होता. म्हणजे जर तुम्ही तो ईमेल उघडलात तर तुमच्या सर्व मित्रांना, ऑफिसवाल्यांना आणि जगभरल्या लोकांना तो लव्ह लेटर आपोआपच गेला. आणि बघता बघता व्हायरस जगभर पसरला. 45 मिलियन कॉम्प्युटर्सला काय झालं, इन्फेक्टेड झालंय आणि त्यामधला सगळा डाटा the end. या गोष्टीमध्ये जगामध्ये हाहाकार माजला. कंपन्या बंद पडल्या, सरकारी ऑफिसचा डेटा गायब झाला, बँकांचं सर्व्हर ठप्प झाला आणि ईमेल सर्व्हिसेस पूर्णपणे बंद झाल्या. अमेरिकेत CIA, Pentagon, British parliament या सगळ्यांना हा लव्ह लेटर मिळाला होता. म्हणजेच आर्थिक नुकसान त्या काळामध्ये सुमारे 10 अब्ज डॉलर्सचं झालेलं होतं. मग हा व्हायरस कोणी बनवला? हा व्हायरस बनवला होता वनेल डी गजमॅन नावाच्या फिलिपाईन्स मधल्या एका विद्यार्थ्याने. तो कॉलेजमध्ये इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी शिकत होता. त्याचं म्हणणं होतं, मी हा कोड बनवला पण चोरी करणाऱ्यांना अडवण्यासाठी. त्याने तो प्रोजेक्ट म्हणून सादर केला, पण तो इंटरनेटवर अपलोड झाला आणि जगभर पसरला. त्यावेळी फिलिपाईन्समध्ये सायबर क्राईम लॉ नव्हता, म्हणून त्याच्यावर कायदेशीर कारवाई सुद्धा होऊ शकली नाही. नंतर तर सायबर सिक्युरिटीचा जन्म झाला. या घटनेनंतर जगाने सायबर सिक्युरिटीकडे गंभीर पाहायला सुरुवात केली. फायरवॉल्स, अँटीव्हायरस, ईमेल फिल्टरिंग हे सगळं नंतरच्या काळात मजबूत करण्यात आलं. लोक शिकले ट्रस्ट नो ईमेल अटॅचमेंट, ज्याने टेक्नॉलॉजीवर विश्वास ठेवायला शिकवलं, पण सावध राहून, आपले स्वतःची सिक्युरिटी घेऊन, स्वतःवर विश्वास ठेवून. आपल्याकडे स्मार्टफोन आहे, AI आहे, क्लाउड सिस्टीम आहे, पण अजूनही पुशिंग, फिशिंग, ट्रॉजन, ट्रान्समवेअर असे हजारो नवे व्हायरस निर्माण झालेले आहेत. म्हणूनच कुठलीही लिंक, ईमेल, फोटो किंवा फ्री गिफ्ट लिहिलेलं दिसलं तर त्यावर आपण क्लिक करण्याआधी दोनदा विचार करायचा असतो.
तर मित्रांनो, हा होता I love you virus खरा किस्सा. जगाला डिजिटल लव्ह लेटरच्या नावाखाली मिळालेला संगणकाचा सर्वात मोठा धक्का. कमेंटमध्ये सांगा, जर आज कोणीतरी तुम्हाला I love you असा ईमेल पाठवला तर जर तुम्ही तो उघडला का? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया Brain Boom मराठीवरती अशाच एका भन्नाट ज्ञानाच्या विस्फोटासह. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.